वळूया पुढल्या बातमीकडे. आमदार रवी राणा यांनी अमरावती शहरामध्ये राज्यस्तरीय टेनिस बॉल क्रिकेट सामन्यांचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेमध्ये महसूल मंत्री आणि अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी उपस्थिती लावली. यावेळी थेट चंद्रशेखर बावनकुळे यांनी हातात बॅट घेत जोरदार बॅटिंग केली. आमदार रवी राणा, आमदार प्रताप अडसड, आमदार केवळराम काळे, आमदार संजय कुटे, आमदार प्रवीण तायडे यांनी यावेळेला बॉलिंग देखील केली. मात्र एकाही आमदाराच्या बॉलवर चंद्रशेखर बावनकुळे आऊट झाले नाहीत. आमदारांच्या सर्व बॉलवर मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी तुफान फटकेबाजी केली. चंद्रशेखर बावनकुळे नाबाद राहिले.
अमरावती विभागातल्या खूप या ठिकाणी टीम्स या ठिकाणी आल्या आहेत. रवी राणा यांनी स्पोर्टला नेहमीच महत्त्व दिलं आहे आणि आजचाही हा स्पोर्ट फार मोठा असणार आहे. मी आज याचं उद्घाटन केलं आहे. उद्घाटनाच्या वेळी मी क्रिकेट खेळलो आहे आणि एक 20 वर्षापूर्वी, 27 वर्षापूर्वी साधारण मी क्रिकेट खेळायचो. आज थोडा मोठं खेळता आलं. जी काही जुनी प्रॅक्टिस होती ती आठवली आणि त्यातनं मग काही बॉल मला खेळता आले.